कोणत्या वातावरणात कोण कशी पोळी भाजून घेईल हे सांगताच येत नाही. असाच काहीसा प्रकार दौंड तालुक्यातील कडेठाण गावात घडलाय, ज्यामध्ये आरोप लावण्यात आलेला बिबट्या निर्दोष सुटलाय. दौंड तालुक्यातील कडेठाण गावात बिबट्यानं धुमाकूळ घातला होता आणि याचाच फायदा घेत कडेठाण गावच्या उपसरपंचानं शेतकऱ्याच्या मदतीनं स्वतःच्या चुलतीचा खून केलाय. तिचा मृतदेह ऊसाच्या शेतात नेऊन टाकला आणि याचा आरोप मात्र बिबट्यावर लावण्यात आला. बिबट्याच्या हल्ल्यात कडेठाण गावातील लता बबन धावडे यांचा मृत्यू झाल्याचा कांगावा करण्यात आला. एवढेच नव्हे तर नुकसान भरपाई म्हणून वन विभागाकडे लाखोंची मदत मागण्यात आली. मात्र police आणि वन खात्याच्या कसून तपासामुळे या प्रकरणात बिबट्या निर्दोष सुटला आणि खरा मारेकरी सापडला गेला. आता या संदर्भात उपविभागीय police अधिकारी बापूराव दडस यांनी काय सांगितलंय तेही पहा.
दौंड तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये 7 डिसेंबर या दिवशी लता बबन धावडे नावाच्या महिलेचा एक मृतदेह आढळून आला होता आणि त्याच्यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास पोलिसांनी करायला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला असं जाणवलं की त्या ठिकाणी त्या महिलेला जे तोंडावरती जे जखमा होत्या त्या जखमा बिबट्यानं केल्या असतील असा संशय हे त्यावेळेसचे फिर्यादी अनिल धावडे यांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही तपास केला आणि त्या तपासामध्ये असं आम्हाला सापडलं की ही जी महिला आहे ती महिला जिला ॲक्च्युली बिबट्यानं न मारता त्या ठिकाणी तिचा खून झालेला आहे.
गेल्या काही दिवसापासून कडेठाण गावात बिबट्याची दहशत होती, त्यामुळे बिबट्यानेच हल्ला केल्याचा दावा पुतण्या उपसरपंच अनिल धावडेनं केला. इतकंच नाही तर बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानं वन विभागाकडून भरपाईची मागणीही केली, पण त्यानंतर पोलिसांना जरा शंका आली.
याच्यामध्ये 2 महिन्यापूर्वी आम्ही रिजनल FSL Nagpur याच्याकडे ॲनिमल बाईट वगैरे आहे का या अनुषंगानं अहवाल मागितला होता. तो अहवाल निगेटिव्ह आल्यानंतर याच्यामध्ये सखोल चौकशी केली असता याच्यातील संशयित इसम नामे सतीलाल वाल्मिक मोरे, वय 30 वर्ष, व्यवसाय मजुरी, हा तिकी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव असेल तर इथला असून तो आरोपी अनिल धावडे याच्या गोट्यावरती काम करतो आणि हा आरोपी आणि मुख्य आरोपी अनिल धावडे या दोघांनी मिळून या महिलेचा त्या दिवशी खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी या दोन्हीही आरोपींची चौकशी केली असता त्यांनी कबूल केलेलं आहे की त्यांनीच त्या ठिकाणी दगडानं मारून त्या ठिकाणी ओरखाडे तोंडावरती ओढून त्या महिलेचा त्या ठिकाणी खून केलेला आहे.
डिसेंबर 2024 मध्ये दौंड तालुक्याच्या विविध भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात होता आणि याच दरम्यान 7 डिसेंबर 2024 रोजी दौंड तालुक्यातील कडेठाण गावात एका ऊसाच्या शेतात लता धावडे यांचा मृतदेह आढळून आला. बिबट्याच्या हल्ल्यामुळेच लता धावडे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप बिबट्यावरती लावण्यात आला. दरम्यान आता दौंड वन खात्याला लता धावडे यांच्या मृत्यू प्रकरणी नागपूर येथील प्रयोगशाळेचा एक अहवाल प्राप्त झाला असून धक्कादायक माहिती समोर आली आहे. लता धावडे यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामुळे झालाच नसल्याचं या आरोपातून स्पष्ट झालंय. यानंतर यवत पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवत खऱ्या आरोपींचा शोध घेत लता धावडे यांच्या मृत्यूचं गूढ उलगडवलंय. लता धावडे यांचा मृत्यू त्यांचा पुतण्या अनिल धावडे यानं त्याच्या शेतातील शेतमजूर सतीलाल मोरे याच्या मदतीनं खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. या प्रकरणी अनिल धावडे आणि सतीलाल मोरे यांना पोलिसांनी अटक केल्यानं खुनाच्या आरोपातून बिबट्याची मात्र निर्दोष मुक्तता झाली आहे.